राम राम मंडळी, आमच्या लईभारी रेसिपीमध्ये तुमचं लईभारी स्वागत आहे.
बायको, आज काहीतरी नॉनव्हेजचा स्पेशल बेत बनव.
होय जी धनी, आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी आणि ती सुद्धा कुकरमध्ये.
कुकरमध्ये? अगं कसं बनेल ते? खिचडी भात होईल त्याचा.
अहो धनी, असं काही नाही बरं का, कुकरमध्ये सुद्धा एकदम मोकळी मोकळी सुटसुटीत आणि ज्युसी अशी बिर्याणी बनवता येते बरं का. मी बनवते, तुम्ही खाऊन बघा आणि मग सांगा.
बरं ठीक आहे, बनव. काय करणार, तू जे बनवशील ते मला खाल्लंच पाहिजे ना, नवरा आहे मी.
असं म्हणताय का? बरं थांबा, बिर्याणी तर चांगलीच बनल, पण का नाही मी तुम्हाला आता दाखवत दाखवतच खाणार आहे, तुम्हाला देणारच नाही बसा. तर मंडळी, तुम्ही आमच्या धन्याचं काही ऐकू नका, कुकरमध्ये सुद्धा अगदी मस्त मोकळी मोकळी ज्युसी अशी बिर्याणी बनवता येते बरं का. तर मंडळी, आता गप्पात वेळ नको घालवायला, आपण पटकन बिर्याणी बनवायला घेऊया. तर आता बिर्याणी बनवण्यासाठी का नाही मी इथं काय साहित्य घेतले बघा. लसूण घेतली, आलं घेतलं, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, पुदिना घेतला. पुदिना का नाही बिर्याणीला पाहिजेच, म्हणजे त्याला चांगला स्वाद येतो. तवा का नाही पुदिना स्किप करू नका बरं का, लई नाही थोडा पुदिना घालाच. आता हे का नाही बारीक वाटून घ्यायचं वाटण. आणि आता आपण इथं अर्धा किलो चिकन घेतलंय, ते चांगलं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलंय, त्यातलं पाणी काढून घेतलंय. आता ह्याच्यावरती घालायचं मीठ, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि का नाही ह्याला जेवढं पुरेल एवढं तिखट घालायचं, म्हणजे चवीनुसार तिखट घालायचं. अर्धा चमचा जिरेपूड घालायची, 1 चमचा धनेपूड घालायची आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा. आणि आपण वाटलं होतं का नाही ते वाटण घालायचं आणि अर्धी वाटी दही घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून ठेवायचं. तर दही का नाही ह्याच्यामध्ये घातलंच पाहिजे बघा, पुदिना पण पाहिजे आणि दही बी पाहिजे, दह्यामध्येच हे शिजवायचं असतं, म्हणून का नाही दही आणि पुदिना तुम्ही स्किप करू नका जर तुमची बिर्याणी चांगली व्हायला पाहिजे तर. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं. हवं तर तुम्ही ह्याच्यावर लिंबूचा रस पण घालू शकता. तर आता हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून ठेवायचं आणि वरून कोथिंबीर आणि पुदिना कापलेला बारीक कापलेला घालायचा. जेवढा पुदिना जास्त घालाल का नाही तेवढी testy बिर्याणी बनते बघा. आणि आता हे मॅरिनेट करून हवं तर रात्रभर ठेवायचं, नाही तर मग 2 तास तरी त्याला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे का नाही आपलं चिकन आहे ते एकदम ज्युसी ज्युसी बनतं. आता इथं मी खडे मसाल्यामध्ये दालचीन घेतले, तमालपत्र घेतली, हिरवी वेलची घेतली, बदाम फूल घेतले, एक मोठी वेलची घेतली, 4 लवंग घेतल्यात आणि 5-6 काळी मिरी घेतल्यात. एवढा आपण खडा मसाला घ्यायचा. आता तांदूळ आहेत का नाही ते दिल्ली राईस घ्यायचं, नाहीतर बासमती घ्यायचं. तर हे तांदूळ मी 2 वाट्या तांदूळ घेतल्या ती आणि हे व्यवस्थित असं 2-3 वेळा धुवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जे स्टार्च असतं का नाही ते पूर्ण निघलं पाहिजे बघा. तर हे असं व्यवस्थित धुवून घ्यायचं, म्हणजे ह्याचं जे पांढरं पाणी आहे का नाही ते पूर्ण काढायचं. असं 2-3 वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर धुताना पण का नाही असं चोळून चोळून धुवायचं बरं का.
नाहीतर मग आपला भात चिकट बनवू शकतो. म्हणून का नाही त्याला असं व्यवस्थित चोळून असं धुवायचं. हे बघा, मी इथं धुते का नाही, अशा पद्धतीने ह्याला चोळायचं, म्हणजे ह्याचं स्टार्च पूर्ण निघून जाते. मग आपला भात मोकळा मोकळा बनतो. तर आता हे असं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं तांदूळ आणि ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून ठेवायचं.
बिर्याणी
बिर्याणी बनवायला घ्यायच्या अगोदर 20 मिनिटंच तांदूळ धुवून ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे पडू शकतात. आता इथं मी 4 कांदे घेतले ते असे गोल शेपमध्ये असे बारीक चिरून घेतले ते, म्हणजे का नाही असे चिरले की तळायला बरं पडतं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसे बी चिरून घ्या, पण आता हे असे सुटसुटीत मोकळे करून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं असं मीठ भुरभुरायचं आणि मग हे मीठ लावून घ्यायचं सगळ्या कांद्याला, म्हणजे का नाही ते पटकन तळले जातात. तर आता हे मी कांद्याला मीठ लावून घेतलं. आता आपल्याला कुकरमध्ये बिर्याणी करायची आहे, तर कुकरमध्येच थोडं जास्त तेल घालून पहिला ह्यो कांदा तळून घ्यायचा. तर आता मी इथे तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा तळायला घालते. कांदा तळताना का नाही पहिल्यांदा मध्यम गॅसवर लावायचं आणि नंतर मग बारीक करायचं. पहिल्यांदाच जर तुम्ही बारीक गॅसवर तळत बसला तर खूप उशीर लागतो, म्हणून का नाही पहिल्यांदा असं थोडं मध्यम गॅसवर ठेवायचं आणि हे सारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी कांदा व्यवस्थित भाजला जातो. तर ह्याला थोडासा उशीर लागतो, पण हा ब्राऊन होईपर्यंत, अगदी लालसर होईपर्यंत ह्याला भाजूनच घ्यायचा, म्हणजे हा कुरकुरीत झाला पाहिजे. त्याची का नाही टेस्ट ही खूप छान येते. बिर्याणीला हा कांदा तळलेला असला की खूप छान टेस्ट येते. तर आता असा मी ह्यो कांदा तळून घेतलाय, एकदम कुरकुरीत झालाय हा. तर असा त्याच्यात थोडंसं तेल असतं का नाही, म्हणून हा पसरत ठेवायचा. आता जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्येच का नाही मी 1 चमचा तूप घातलं. तर बिर्याणी बनवताना थोडंसं तूप घातलं का नाही की ती बिर्याणी मोकळी मोकळी बी बनते आणि स्वाद बी त्याचा चांगला येतो. तर आता त्याला तेल आणि तूप आहे का नाही ते गरम झाल्यावर त्याच्यामध्ये खडे मसाले घेतले होते ते घातले, ते जरासे भाजले आणि मग इथं मी 2 कांदे घेतले होते उभे चिरून, ते घातले, 2 हिरव्या मिरच्या घातल्या. तर आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ह्यो बी कांदा का नाही सोनेरी होईपर्यंत भाजायचा, जसा आपण इतर फोडणीला भाजतो तसा. तर आता ह्याच्यामध्ये पण म्या अर्धा चमचा बिर्याणी मसाला घातला. बिर्याणी मसाला तुम्ही कंचा बी घालू शकता, तुम्ही जर घरी बनवला असेल तर एकदम मस्त, आणि जर तुम्ही विकतचा घालत असाल तरी बी काही प्रॉब्लेम नाही. तर आता हा मसाला भाजला की आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे का नाही ते ह्याच्यामध्ये घालायचं आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता या चिकनला तेलामध्येच चांगलं परतत राहायचं, त्याला पाणी सुटतं मिठाचं आणि ते आपण दही घातलं आहे त्याचं, तर त्याच्यामध्ये कमीत कमी 5 मिनटं तरी ह्याला चांगलं शिजू द्यायचं. आणि मग का नाही आपण इथं 2 वाट्या तांदूळ घेतले होते, म्हणून मी इथं 4 वाट्या पाणी घेतले त्याच वाटीनं आणि ते पाणी उकळून घेतले. तर मी इथं थोडंसं ही कढईचा मसाला धुवून त्या चिकनमध्ये घालते.
तर बघा आधीच चिकनला कसं पाणी सुटलंय. तर आता ही कढई धुवून मी थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये. आता परत हलवून घ्यायचं आणि आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं. कमीत कमी 10 मिनटं तरी ह्याला चांगलं शिजू द्यायचं. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. तर झाकण कसं ठेवायचं, कुकरला पॅक झाकण लावायचं नाही, फक्त वरती ठेवायचं, कारण आपल्याला हे परत हलवून बघायचं आहे. तर 5-10 मिनिटांनी परत हलवलं म्या. तर आता भरपूर पाणी सुटलं आहे ह्या चिकनला. तर आता मी अजून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये आणि एक ह्याला 5 मिनटं शिजू देते. म्हणजे का नाही 60% तरी चिकन हे आपलं शिजलं पाहिजे, म्हणजे आपली बिर्याणी छान बनते आणि चिकन बी चांगलं शिजतं, खुसखुशीत एकदम बनतं. तर आता हे कमीत कमी 60% चिकन आपलं शिजलं आहे. तर आता मी टेस्ट बघितली तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी आता इथं मीठ घातलं. तर का नाही तिखट मीठ तुम्हाला काय जे घालायचं असेल ते आत्ता घालू शकता तुम्ही, कारण नंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही घालता येणार नाही. म्हणून ह्या पाण्याचीच टेस्ट बघायची आणि काय कमी असेल तर घालायचं. तर आता हे व्यवस्थित असं चिकन शिजलंय, तांदूळ बी आपले कसे मोकळे मोकळे बनले ते बघा. तर ते आता तांदूळ घालून हे हलवायचं व्यवस्थित. तांदूळ आणि चिकन मसाला व्यवस्थित असं मिक्स करायचं, एकदाच असं हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आत्तासुद्धा झाकण आपण पॅक नाही लावलेलं, तर एक 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आणि मग लावायचं. तर आता तांदूळसुद्धा आपले 50% शिजले ती. तर आता जेव्हा आपण हलवायचं का नाही तेव्हा जास्त हलवायचं नाही, नाहीतर हे तांदळाचे तुकडे पडू शकतात. म्हणून का नाही एकदाच थोडंसं हलवून ह्याला व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग ह्याच्यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भरपूर असं पुदिना बारीक चिरलेला घालायचा. तर आपण या बिर्याणीला काही लेअर बिअर लावलेले नाहीत, पण अशी झटपट होणारी आणि chatpatit अशी खूप छान बिर्याणी बनते बघा. तर आता हे तळलेला कांदा आहे का नाही तो पण आपण वरती घालून घ्यायचा, असा व्यवस्थित पसरून घ्यायचा. सगळा कांदा घातला. मग आता हे उरलेलं पाणी आहे का नाही ते एकदम असं वतायचं नाही, तर हाताने असं त्याचे शिंतोडे मारायचे, म्हणजे त्याचा ओलावा सगळीकडे समान होतो. आणि का नाही एकाच ठिकाणी पाणी टाकायचं नाही, आता उरलेलं असं शिंपडून टाकायचं आणि वरचे तांदूळ लागलेले अगदी व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यावर घालायचं थोडंसं तूप, 1 ते 2 चमचे असं तूप घालायचं, म्हणजे ह्याचा बिर्याणीचा स्वाद बी चांगला येतो आणि अशी तेलकट अशी बनते आपली बिर्याणी. आणि आता ह्याला झाकण लावायचं. तर झाकण लावल्यानंतर एक शिट्टी येऊ द्यायची आणि मंद गॅसवर थोडा वेळ ठेवायचं. थोडंसं गार झालं, आहा हा काय सुगंध येतोय. तर का नाही आता ही बिर्याणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर बघा आपली बिर्याणी कशी मोकळी मोकळी बनली आहे. तर आता हे कांदा पुदिना वरती घातला होता का नाही तो एकदा सगळीकडे मिक्स करायचा. नाही बिर्याणी खाली जळली किंवा ना ही चिकट झाली. बघा किती सुंदर आपली बिर्याणी अशी मोकळी मोकळी बनली आहे. तर आता ह्याला गार करून घ्यायची.
आणि खायसाठी रेडी झाली आपली बिर्याणी. तर बघा कशी छान बनली. तर आता मी सर्व करते आणि आमच्या धन्याला दाखवते की आता ह्या खिचडी भात झालाय का बिर्याणी झाली आहे ते. धनी, आव धनी, आव बिर्याणी खायची आहे ना तुम्हाला?
अगं पण तूच बोलली होतीस की मी दाखवत दाखवत खाणार म्हणून.
आव म्या उगच म्हणली ते, तुम्हाला सोडून म्या एकटी कशी खाईन हो. धनी, लवकर टेस्ट करा आणि मला सांगा कशी झाली आहे बिर्याणी.
अच्छा, बघू बरं कशी झाली आहे बिर्याणी. आ, एकदम मस्त झाली आहे बघ. आणि चिकन सुद्धा का नाही खुसखुशीत आणि असं ज्युसी ज्युसी बनले. तिखट मीठ टेस्ट सुद्धा एकदम परफेक्ट आहे बघ. मग बायको कुणाची आहे?
या बया, चांगलं झालं की बायको कुणाची. मगाशी तर म्हणत होता खिचडी भात करशील म्हणून. बघितलं का मंडळी, असा न्याय असतो का कुठं? बरं मंडळी, तुम्ही बी अशी बिर्याणी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर बी करा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या laibhari चॅनलला सबस्क्राईब बी करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.